मैदान हो। या या आयुक्त उपायुक्त लोकरे साहेब व अतिरिक्त आयुक्त कारंजे साहेब सर्व कॉर्पोरेशनचे अधिकारी वर्ग विशेष आभार त्यांचा मी धन्यवाद देतो की होम मैदान आम्हाला त्यांनी उपलब्ध केले सुरुवात ही शंकनाद होणार आहे या, ये बारा हो या ही, वा ही स्री जोशी बारा फेब्रुवारी रोजी हो सोलापूरचे यंग डायनामिक लाडके कलेक्टर जिल्हाधिकारी माननीय कुमार आशीर्वाद साहेब व शार्पचे अधिकारी श्री जोशी साहेब बारा तारीख होम मैदान येथे मोठ्या थाटामाटात मोठ्या दिमागात इलेक्ट्रो हा संपन्न होणार आहे मला खूप आनंद होत आहे या सर्व पत्रकार बंधूंना किंवा सोलापूरकरांच्या निमंत्रण देत आहे की बारा ते अठरा फेब्रुवारी इलेक्ट्रो वर्षाच्या सुरुवातीला जिमकाला येथे याच ग्राउंड वरती आपण सुरुवातीला म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव साली इथं सुरुवात झालेली आहे फक्त वीस टॉल या ठिकाणी सुरुवात झालं होतं तर आज हा पोटा बीज इथं रोलेला आज हे पंचवीसा वर्षी वृक्ष नव्हे तर वटवृक्ष आहे